Hi YouTube family, welcome back to my channel. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आज आम्ही चाललो एक पुरातन शिव मंदिर बघण्यासाठी आणि त्याच्याच बाजूला आहे कालिके मातेचा मंदिर. आपण तिथे सुद्धा जाऊ.
आता आपण तिथे पोचलेलो आहोत. आता आपण पोचलो कालिका मातेच्या मंदिरात. मम्मी, मामा आणि दादा देवीचं दर्शन घेत आहेत.
आता आपण जाऊ झुडिओला दादा आणि मला कपडे घेण्यासाठी. थोड्याच वेळात पोचू आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. झुडिओला पोचून असं वाटलं की काय घेऊ ना काय नाही.
इतके छान छान व्हेरायटीजची ज्वेलरी, कपडे सगळे काय होता, असं वाटतं सगळं झुडिओच नेऊ काय घरी.
कॉन्टॅक्ट ठीक आहे, ते
हम्म, बघते.
ट्राय करून बघ.
दाखव माझ्या इकडे तर.
बोलू नको ना.
इथं झुडिओला कोणत्या आले?
नाही माहिती.
क्रॉक्स बघित होतो मी.
तू का उगाच
खोलाचाच नाही.
मी लिफ्ट मध्ये आलो. आता इथून सर्वप्रथम खाली बाबा बाबा आदरा लागली. भरोसा नाही हिचा. बाबा मी पायऱ्या नव्हते दिलं होतं. ती पोर पोचली पण खाली आहे. मग आपण काही पोचत नाही. काहीच घेतला नाही ना.
नाही, बघू ना पुढे आता खाली उतरून कसं काही काय आवडलं तर घेऊ.
कुठे काय बघा.